नमस्कार. Nepotism विषयी खूप चर्चा आपण ऐकतो. स्टार किड्स, त्यांना फारसा संघर्ष न करता मिळणाऱ्या संधी याविषयी, तसंच इतर अनेक क्षेत्रातल्या nepotism विषयी बोललं जातं. पण आज एका घराणेशाहीला 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि याचा आपल्याला सगळ्यांना अत्यंत आनंद वाटला पाहिजे, अभिमान वाटला पाहिजे. त्याविषयी तुमच्याशी बोलायचं आहे. हो, बाबा आमटे यांनी सुरू केलेल्या आनंदवन या महारोगी सेवा समितीच्या अनोख्या वसाहतीला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. आज आमटे घराण्यातली तिसरी पिढी हा वारसा सांभाळते आहे. आई वडिलांच्या पैशावर मजा करणारी ऐतखाऊ मुलं कितीतरी बघायला मिळतील, पण घरात सुरू असलेल्या सेवा कार्यात स्वतःला वाहून घेणारी, स्वतःच्या मुलाबाळांच्या सुखाचा, करिअरचा विचार न करता दुर्गम भागात काम करणारी सलग दुसरी नव्हे तर तिसरी पिढी कुठे बघायला मिळते? म्हणून म्हटलं, हा आगळा वेगळा nepotism आहे आणि अशी घराणेशाही सापडणार नाही. आता आनंदवनाचा विस्तार खूप झाला आहे. कुष्ठरोग निर्मूलन करण्याचं स्वप्न पाहत सुरुवात झाली खरी, पण आता दिव्यांगांना शिक्षण देणं, त्यांना उद्योगाचं शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं करणं, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना शिक्षण देणं, असे कितीतरी उपक्रम आज ह्याच छत्राखाली सुरू आहेत. यंदा 8 आणि 9 फेब्रुवारीला आनंदवनाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं एका कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं आहे. यासाठीचा अर्ज जर हवा असेल तुम्हाला तर आम्हाला प्रतिक्रियेमध्ये आनंदवन असं लिहून पाठवा, आम्ही तुम्हाला त्याची माहिती पुरवू. ही इतकी ऐतिहासिक घटना आहे की त्याविषयी बोललंच पाहिजे. मला तर फारच आनंद झाला आहे, कारण मी स्वतः आनंदवनला जाऊन आले आहे. साक्षात बाबा आमटे, साधनाताई आमटे यांना भेटण्याचं भाग्यही मला लाभलं आहे. आणि विकास काका, भारती मावशी, कौस्तुभ, पल्लवी यांच्या प्रेमाचा अनुभवही मी घेतला आहे. त्यामुळे आनंदवनाला भेट देणं हे प्रयागला जाऊन त्रिवेणी संगमात डुबकी घेण्या इतकंच महत्वाचं आहे. ते प्रयाग तीर्थ आहे तर हे प्रयत्न तीर्थ आहे. pu la deshpande यांनी याविषयी किती सुंदर म्हटलंय बघा. बुद्धिजीवी पांढरपेशांची शुभ्र गंगा, श्रमणाऱ्यांची सावळी यमुना आणि विज्ञान युगातील नवतंत्रांची गुप्त सरस्वती या त्रिवेणी संगमावर हे तीर्थ उभं आहे. आणि म्हणूनच वाटलं की खास करून आजच्या पिढीला बाबा आमटे यांनी किती अशक्य काम केलं आहे हे सांगावं. आणि त्यासाठी पुलंच्या शब्दापेक्षा अधिक प्रभावी काय असणार?
आनंदवनाचे साहित्यिकांशी, कलाकारांशी, विविध क्षेत्रातल्या गुणीजनांशी नेहमीच खूप जवळचे नाते राहिले आहे. पुलं तर आनंदवनाचे ब्रँड अँबॅसेडर होतेच म्हणा ना. दीदींनी म्हणजे लता मंगेशकरांनी 1984 मध्ये आनंदवनाला मदत करण्यासाठी एक सांगीतिक मैफल केली होती. नाना पाटेकर ते अगदी निर्मिती सावंत सगळेच आनंदवनात आपलेपणाने येतात, कार्यात सहभागी होतात आणि तेही सेल्फी काढून झळकावण्याच्या इच्छेने नाही बरं का. खरं तर इथे येणारा कोणीही असा राहतच नाही. त्याचा सगळा मेकअप उतरतो आणि आपल्याला आपल्यातल्या माणसाचं दर्शन होतं. पुलांनी सांगितलेला हा प्रसंग बघा. आज आनंदवनाला 75 वर्ष होत आहेत. हा जसा आनंदाचा क्षण आहे तसाच हाही क्षण खूप खास होता. हं, पुलं म्हणतात, कुर्यात सदा मंगलम. मी मंगलाष्टक म्हणायला सुरुवात केली. माझ्या आयुष्यातला तो एक अद्भुत अनुभव होता. बाबा आमट्यांच्या आनंदवनात महारोगातून मुक्त झालेली 8 जोडपी उभी होती. एका मुहूर्तावर 8 लग्न लागत होती आणि अचानकपणे मंगलाष्टके म्हणणाऱ्या भटजीची भूमिका माझ्याकडे आली होती. जरी काठाचा लांबच लांब अंतरपाठ धरला होता. हातात वरमाला घेऊन 8 रोगमुक्त वधू उभ्या होत्या आणि समोर 8 रोगमुक्त वर होते. सुंदर मांडव सजला होता, पण खूप गर्दी दाटली होती. त्यामुळे शेकडो माणसे उघड्यावर आकाशाच्या छताखाली बसली. कॉलेजमध्ये शिकवणारे प्राध्यापक, NCCचे अधिकारी, अगदी यांच्यापासून महारोगाने आपली क्रूर छिन्नी चालवून तोडलेल्या 400-500 जिवंत मानवी शिल्पांपर्यंत तऱ्हेतऱ्हेची माणसं होती. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा. मी या पुण्यमातांचे स्मरण करत असताना मोठ्या प्रयासाने डोळ्याने बाहेर फोटो पाहणाऱ्या आनंदाच्या गंगा यमुनांना आवरत होतो. ज्यांच्या दर्शनाने केवळ किळस निर्माण होते असल्या मानवी देहाच्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून 8 जोडपी शापमुक्त होऊन विवाहाच्या मंगलवेदीवर उभी राहिली होती. भीक मागण्यापलीकडे ज्या बोटे गळून पडलेल्या हातांचा अन्य उपयोग कोणी पाहिलाच नव्हता, अशा वधूंच्या उरल्या सुरल्या बोटात त्यांनी वरमाला धरल्या होत्या. हाकेच्या अंतरावर त्यांनी त्या तसल्या हातांनी राबून पिकवलेली शेती होती. सुंदर घरे उभी राहिली होती. अंगणात बाग होती, दारी मोगरा फुलला होता. बाबा आमटे नावाचा धर्मपिता आणि साधना आमटे नावाची धर्ममाता आनंदाश्रूंचे उदक सोडून या पोरींचं कन्यादान करत होती.
शुभमंगल सावधान या मंत्रघोषाला आज केवढा विराट आशय लाभला होता. आली लग्न घडी वधूवर शिरी टाका सुमंत्र अक्षता. अक्षतांचा वर्षाव झाला. एकेकाळी क्षतांनी भरलेल्या शरीरावर आज मंगलाक्षतांची वृष्टी झाली. अंतरपाट दूर झाला, 8 लग्ने एकदम लागली. पुढे पुलं म्हणतात, क्रांतीच्या माझ्या कल्पनेत रक्त, मुडदे, बंदुकीच्या गोळ्या, आगी लावणे हे सारं नाही बसत. कुर्यात सदा मंगलम हा क्रांतीचा खरा मंत्र आहे. आपण मनुष्य प्राणी असं म्हणतो, त्या मनुष्य प्राण्यातल्या मनुष्याला मंगल करावं आणि घडवावं ही ओढ असते. पण त्याच्यातला प्राणी बलवान झाला की मग रक्त, जाळपोळ ही भाषा सुरू होते. दुर्दैवाची गोष्ट ही की अजूनही मनुष्य प्राण्यातल्या प्राण्याला लवकर जागवता येतं. या असल्या प्राण्यांच्या हातून जेव्हा मंगलकृत्य होतात तिथे मला क्रांतीचं दर्शन घडतं. कारण थोड्या वेळापुरता असेल पण त्याच्यातल्या मनुष्याने प्राण्यावर विजय मिळवलेला असतो. आनंदवनात मला अशाच क्रांतीचं दर्शन झालं. मग इथेच त्यांनी बाबा आमटे यांच्या एका कवितेतील क्रांतीविषयीच्या काही ओळींचा उल्लेख केलाय. बघा, क्रांती ही सीतेसारखी आहे, तिची पावले वनवासी रामाची साथ करत असतात. पण तो मर्यादित पुरुषोत्तम जेव्हा राज्यारूढ होतो तेव्हा ती पृथ्वीच्या पोटात गडप होते. काय कमाल ओळी आहेत ना. समाजाला दिशा दाखवण्यासाठी क्रांती होते, ती दुःखात साथ देते, पण समाज सुखी झाला म्हणजे क्रांती सीतेसारखी गपचूप बाजूला होते. श्रेय मागायला वा मिरवायला थांबत नाही. किती कमी शब्दात सांगितलंय ना हे. बाबा अप्रतिम कविता करत आणि गीतेही लिहित. ही कविता वाचून पुलं म्हणतात, मग लक्षात आले बाबा आमटे या माणसाचे काव्य आणि हा माणूस यात फरक नाही. कसा आहे हा बाबा आमटे नावाचा माणूस? झकासपैकी थोराड, मात्र ओबडधोबड नव्हे. त्याचा देह घडवताना देवानं वऱ्हाडी औदार्य स्वीकारलं आहे. लहान टॅक्सीत बसताना अडचणच वाटावी अशी उंची आहे. तिळकुटापेक्षा उजळ आणि बाजरीच्या पिठापेक्षा काजळ असा वर्ण आहे. बुटाच्या पेरा इतक्या उंचीच्या केसांची काळी पांढरी चहा साखर झाली आहे. रुंद खांदे आणि पावली टाकायची पद्धत यावरून हा गडी कुस्त्यांच्या हौदात लोळला आहे हे लगेच कळते. ऊर मात्र छातीच्या बाहेर नाही. हाताचा पंजा जबरा आहे. ज्या कोणाला कानफटीत बसला असेल त्याने खुणेनेच पाणी मागितले असेल. त्यांना खूप जण आमटे गुरुजी म्हणतात, पण गुरुजीपणाचं बिरुद चिकटवण्यासारखी एकच गोष्ट होती, ती म्हणजे अंगात खादी कपडे होते.
पण तोही लेंगा आणि सदरा बोलताना आपल्या पत्नीचा उल्लेख करत असे, मुलांच्याही काही गमती सांगत होते. स्वतःच्या त्या मुलांनाही महारोगी वस्तीत आपल्याबरोबरच ठेवत होते. म्हणजे इतरांची मुले हिंदी पढेंगे आणि आपली कॉन्व्हेंटमध्ये असलाही मामला नव्हता. आणि सर्वात कळस म्हणजे धरण फुटल्यासारखे हसत होते. म्हणजे ही काही क्लास 1 गुरुजीची लक्षणं नव्हेत. त्यामुळेच मी निर्धास्त होऊन आनंदवनात येण्याचं कबूल केलं. एका सधन घराण्यात जन्माला आलेला हा मुरलीधर आमटे, शेकडो एकर उत्पन्नाच्या जोडीला वडिलांना मानाची सरकारी नोकरी, पण बाबांच्या आईने त्यांना लहानपणी दुधाऐवजी धाडसच पाजलं असावं. माणसाला भीतीचा स्पर्शच नाही. यांनी आयुष्यात नरभक्षक वाघापासून ते नरराक्षस गुंडांपर्यंत कोणाकोणाशी कसा कसा मुकाबला केला याचा इतिहास टार्झनच्या कथेपेक्षाही अधिक रोमांचकारी आहे. ज्या हाताने त्यांनी शिकार केली त्याच हाताने त्यांनी महारोग्यांच्या जखमा धुतल्या. हा माणूस आहे की वेताळ असं वाटावं असल्या धाडसाने भरलेलं हे आयुष्य. या गर्भश्रीमंत तरुणाचे पूर्वायुष्य आणि आज आनंदवनाची निर्मिती यांच्या मागे प्रवृत्ती एकच, ती म्हणजे मनाला पटेल ते प्राणपणाला लावून करायचं, पेटायचं ते कापरासारखं सर्वांगाने पेटायचं. आज आनंदवन कसं गोकुळासारखं वाजतंय गाजतंय, पण चांदा जिल्ह्यातील वरोडा गावाजवळची एक भरड जमीन, 6 रोगी, एक लंगडी गाय आणि 14 रुपये आणि बाबा आणि ताई हे झपाटलेलं जोडपं एवढ्या भांडवलावर सुरुवात झाली होती. बाबा मुळात वकील झालेले, पण कुष्ठरोग्यांना डॉक्टर हवा म्हणून कलकत्त्याला जाऊन कुष्ठरोगावरील उपचाराचे तंत्र शिकले. मेडिकल कॉलेजचा तो पोस्ट ग्रॅज्युएटचा कोर्स होता. आमटे वकिलाला तिथे ऍडमिशन कशी मिळणार? पण असंख्य खटपटी करून त्यांनी ती मिळवली. आणि इतकंच नाही तर 28 डॉक्टरांच्या मध्ये हा आमटे वकील MDच्या परीक्षेत पहिला आला. आज जगातल्या निरनिराळ्या देशांमधले कुष्ठरोग तज्ज्ञ त्यांचा सल्ला विचारण्यासाठी येतात. आता बोला. जाता जाता पुलंनी सांगितलेला हा एक अद्भुत किस्सा सांगते. बाबांना पाठीच्या मणक्याचा त्रास होता. डॉक्टर गिंड्यांनी त्यांची मेंदू आणि मणक्याची शस्त्रक्रिया केली. त्यावेळेस पुलं त्यांना भेटायला गेले तेव्हाचा हा किस्सा. पुलं लिहितात, आजार किती गंभीर होता, वेदना असह्य होत्या, असा तसा माणूस पार ढेपाळला असता. पण बाबा मात्र डॉक्टर गिंडे या माणसाला लोकांचे मेंदू आणि मणके खोलून पाहण्याचा शौक असल्यामुळे केवळ त्यांना बरे वाटावे म्हणून त्यांच्या ऑपरेशन टेबलवर आपण जरासे आडवे झालो आहोत अशाच थाटात त्या प्रसंगात वावरत होते.
पहा हवं तर आमचा मेंदू मणके वगैरे तुमचं काम झाल्यावर जागच्या जागी ठेवून द्या म्हणजे झालं, असं त्यांनी डॉक्टर गिंडांना सांगितलं नसेलच असं नाही. त्यांच्या रुग्णशय्येजवळ एक युरोपीय परिचारिका होती. बाबांच्या आजाराची हकीकत वाचल्यावर या काकूबाई स्वित्झर्लंडहून थेट मुंबईच्या हॉस्पिटलचा पत्ता शोधत बाबांचे बेडपॅन साफ करायला आली होती. किती दुरून येण्याची तकलीफ घेतलीत आपण, मी सहज म्हणालो. मिस्टर देशपांडे, मोडक्या इंग्रजीत ती म्हणाली, भाऊ आजारी आहे हे ऐकल्यावर तो किती मैलांवर आजारी आहे याचा विचार बहीण कधी करत बसते का? कृष्णाच्या करंगळीला भरजरी पैठणीची चिंधी बांधणाऱ्या द्रौपदीची कथा आम्हाला फक्त माहीत आहे, पण इथे द्रौपदी स्वित्झर्लंडवरून आली होती. क्रांतीचं एक सौम्य सुंदर प्रेमस्वरूप. बाबा आमटे आणि साधनाताईंनी पाहिलेलं हे स्वप्न त्यांची मुलं विकास आमटे आणि प्रकाश आमटे सांभाळत आहेत. त्यांना भारती आमटे आणि मंदाकिनी आमटे यांनी पत्नी म्हणून सुद्धा तितकीच खंबीर साथ दिली आणि देत आहेत. आणि आज त्यांची मुलं, त्यांच्या बायका कौस्तुभ, पल्लवी, दिगंत, अनघा, अनिकेत, समीक्षा आमटे हे काम पाहत आहेत. शीतल आमटे हिचंही खूप मोठं योगदान या कामाला लाभलं. मगाशी बोललो त्या घराणेशाहीचा हा एक प्रकार. आमटेंच्या जवळ गेलात ना की आमटे आपले होऊन जातात. त्यामुळे हे आनंदवन घराणं गेली 75 वर्ष वाढत राहिलंय. हजारो कार्यकर्ते या कुटुंबाचा भाग झाले आहेत. आनंदवनात एकदा जाऊन आलेली व्यक्ती आतून बदलून जाते, ही देखील क्रांतीच नाही का? तुम्ही या क्रांतीचा अनुभव घेतलाय का? मला नक्की सांगा. तुमच्यापैकी कोण आनंदवनाला भेट देऊन आलं आहे तेही सांगा. आणि आत्तापर्यंत गेला नसाल तर एकदा नक्की जाऊन या. आजचा भाग कसा वाटला तेही प्रतिक्रियेमध्ये कळवा. आणि असे वेगवेगळे विषय पाहण्यासाठी madhura welankar satam ही माझी वाहिनी, तिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे पुढचा नवीन भाग जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला तो लगेच पाहता येईल. भेटूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.